राज्यात आमदार पदाधिकाऱ्यांमधील वाद, हाणामाऱ्या कमी की काय म्हणून आता दोन वरिष्ठ नेत्यांमध्येही सीडी, पेनड्राईव्ह आणि व्हिडिओवरून वाद पेटला. काही दिवसांपूर्वी अनिल थत्ते नावाच्या एका मुक्त पत्रकाराने Girish Mahajan यांचे एका I S महिलेशी जिव्हाळ्याचे संबंध असल्याचं जाहीर केलं होतं. या सगळ्या प्रक्रियेनंतर चवताळलेल्या गिरीश महाजनांनी थत्ते यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करण्याची धमकी दिली. पुढे जाऊन या सगळ्या प्रकरणाचं काय झालं काहीच माहीत नाही. प्रकरण शांत झालं. त्याआधी देखील खडसेंनीही आपल्याकडे पेनड्राईव्ह असल्याचं म्हणत यातून अनेकांची गुपितं बाहेर येणार असल्याचं सांगितलं. आता पुन्हा एकदा Girish Mahajan आणि एकनाथ खडसे यांच्यातील वादाला हवा लागली. दोघांचाही कॉमन फ्रेंड असलेल्या प्रफुल्ल लोढांमुळे आता नवीन वादंग निर्माण झाले. एकेकाळी Girish Mahajan यांच्या जवळचा कार्यकर्ता असलेल्या लोढांनी एक बटन दाबलं तर राज्यात खळबळ माजेल असं आव्हान Girish Mahajan यांना दिलं. प्रफुल्ल लोढा हे Girish Mahajan यांच्या जामनेर तालुक्यातील. काही वर्षांपूर्वी साधारण परिस्थिती असलेल्या या व्यक्तीला एकाएक श्रीमंती लाभली. शरद पवार, उद्धव ठाकरे, अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या काही राजकीय नेत्यांसोबत त्यांचे संबंध आले. लोढा यांच्याकडे जवळपास पन्नास ते साठ कोटींची मालमत्ता असल्याचं बोललं जात होतं. लोढा अचानक कोट्यावधींच्या संपत्तीचा मालक कसे काय झाले याची सर्वत्र चर्चा. मंत्री Girish Mahajan यांचे काही वर्षांपूर्वी प्रफुल्ल लोढा यांच्याशी चांगले संबंध होते, परंतु नंतर दोघांचे संबंध बिघडले. Girish Mahajan आणि लोढा यांच्या दुरावा निर्माण झाला. लोढा महाजन यांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागले. लोढा यांनी महाजनांवर अनेक गंभीर आरोपही केले होते. कालांतराने मंत्री महाजन यांच्याशी बिघडलेले संबंध सुधारल्याने लोढा यांना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पुन्हा भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. त्याच ठिकाणी Girish Mahajan यांना पेढा भरवतानाचा त्यांचा फोटो सध्या खूप जास्त चर्चेत आहे. अनेक कारणांनी वादग्रस्त ठरलेल्या लोढांना भाजपमध्ये पुन्हा एकदा प्रवेश कसा मिळाला? Girish Mahajan आणि त्यांच्या टोकाचे वाद होऊनही त्यांचा पॅचअप कसा झाला? या बाबतीतही खुलासा झाला पाहिजे अशी खडसे यांची मागणी आहे. कदाचित लोढा यांनी व्हिडिओच्या नावाखाली Girish Mahajan यांना ब्लॅकमेल तर केलं नसेल ना, अशी शंकाही खडसेंनी उपस्थित केली. दुसरीकडे आत्ताचं प्रकरण पाहिल्यास Girish Mahajan यांचे प्रफुल्ल लोढांसोबतचे फोटो दाखवून त्यांच्यावर हनी ट्रॅप झाल्याचा आरोप करणारे आमदार एकनाथ खडसे यांना त्यांच्याच नेत्यांचे लोढाबरोबरचे फोटो दाखवून त्यांच्यावरही हनी ट्रॅप झाल्याचं म्हणायचं की काय, असा प्रश्न महाजन यांनी जाहीरपणे विचारला.
त्यामुळे नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणाला चर्चेचे नवे वळण मिळाले. मुंबईतील दोन वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात पोक्सो आणि बलात्कार खंडणी प्रकरणात अटकेत असलेल्या प्रफुल्ल लोढांकडे हनी ट्रॅप प्रकरणाचे सर्व व्हिडिओ आहेत असा दावाच एकनाथ खडसे यांनी केल्यामुळे लोढा हे पुन्हा एकदा चर्चेत आले. यानेच गिरीश महाजन यांची सीडी आपल्याकडे आहे असं सांगितल्यामुळे खडसे यांनी अनेक दिवस सीडी बाहेर काढण्याची भाषा केली होती. मात्र ती सीडी आजपर्यंत बाहेर आलीच नाही आणि त्यामुळे खडसेंची अडचण झाली होती. लोढाकडे असलेल्या व्हिडिओची विशेष तपास पथक नेमून चौकशी करावी अशी मागणी सुद्धा खडसेंनी केली. आता समजून घेऊयात की नेमकं लोढा कोण आहेत. अनेक वर्ष गिरीश महाजन यांचा आरोग्य दूत म्हणून त्यांनी काम पाहिलंय. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी गिरीश महाजनांवर आरोप करायला सुरुवात केली. गिरीश महाजन आणि रामेश्वर नाईक यांच्यापासून जीवाला धोका असल्याची पोलिसात तक्रार देखील दिली. त्यानंतर लोढा यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने लोढा यांना जळगाव मतदारसंघातून उमेदवारी दिली. लोढांविरोधात मुंबईतील साकीनाका पोलीस ठाण्यात तीन जुलैला पोक्सो, बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. मुंबईतच पाच जुलै रोजी त्यांना अटक झाली. तेव्हापासून तो कारागृहात आहे. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी प्रफुल्ल लोढा याचे राज्यातील वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांबरोबरचे फोटो दाखवले असून त्यात शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, Jayant Patil, उद्धव ठाकरे या सगळ्याच नेत्यांचा समावेश होता. त्यांच्यासोबत लोढाचे फोटो आहेत म्हणजे हे सर्व नेते हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत असं म्हणायचं की काय, असा प्रश्न त्यांनी विचारला. याच लोढा याने एकनाथ खडसे यांच्या मुलाची आत्महत्या आहे की त्याचा खून केलाय याची चौकशी करण्याची सुद्धा मागणी केली होती. याचीही आठवण मंत्री महाजन यांनी करून दिली. यावेळी लोढा हे जरी निमित्त असले तरी याआधीही राज्याने खडसे आणि महाजन यांच्यातील वाद पाहिला. दोन्ही ज्येष्ठ नेत्यांनी एकमेकांवर कमरेखालची केलेली टीका अयोग्य असली तरी यातून भविष्यात अनेक खुलासे होण्याची शक्यता आहे. आता नेमकं या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये कोणकोणते मंत्री, आमदार, आजी माजी अधिकारी, सनदी अधिकारी अडकलेत याचा खुलासा हळूहळू होईलच. आता नुसती सीडी आणि व्हिडिओज बाहेर येत आहेत, त्यामध्ये लोकही दिसतायत, नेतेही दिसतायत, फक्त बोलायला आत्ताच्या घडीला कोणी तयार नाही. बघूयात विषय मॅनेज होतोय की पुन्हा राज्याच्या पातळीवरती अधिकारी, मंत्री जे ह्या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये असतील ते नागडे दिसतात. या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.